You're watching Ahmednagar City Channel.
महाराष्ट्रात नुकत्याच विधानसभा निवडणुका पार पडल्या आणि महायुतीची सत्ता महाराष्ट्रात आली. यामध्ये अनेक महाविकास आघाडीच्या दिग्गजांचा पराभव झाला आणि नागरिकांनीही आपला कौल महायुतीला दिला. तर अहिल्यानगरचे खासदार निलेश लंके यांच्या पत्नी राणी लंके या देखील पारनेरमधून महाविकास आघाडीच्या उमेदवार होत्या, त्यांचा देखील पराभव झाला. निलेश लंके म्हटले होते की बाराची बारा जागा मी निवडून आणणार, मात्र तसं झालं नाही. दरम्यान पारनेर मतदारसंघाकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलं होतं आणि जनतेने देखील महायुतीचे उमेदवार काशीनाथ दाते यांना पसंती देत मोठ्या मताधिक्याने काशीनाथ दाते यांच्या गळ्यात विजयाची माळ टाकली. मात्र आता पारनेरमधून एक मोठी बातमी समोर येते. पारनेर विधानसभा मतदारसंघातील पराभूत उमेदवार राणी लंके यांनी अठरा बूथवरील मतदानाची फेर मतमोजणी करण्याची मागणी केली आहे. तब्बल आठ लाख एकोणपन्नास हजार सहाशे रुपयांची रक्कम ट्रेझरीत जमा केली आहे. त्यामुळे पुन्हा एकदा आता संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष पारनेर मतदारसंघाकडे लागलं असून मतमोजणीनंतर आता काय निकाल येतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, A T V news, Nagar.